नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज तारीख आहे 7/11/2025 आणि रात्रीचे 9 वाजून 55 मिनटं झाले. तर आज मी जेवणामध्ये आज मी जो लंच केला आहे त्या लंचमध्ये मी बांगडा मच्छी, भात आणि चपात्या असं जेवण केलं आहे. तर बघा, मी तुम्हाला दाखवतो. ते बघा, भात आहे आणि बांगडा मच्छी, चपात्या पण आहेत. त्याच्याबरोबर कांदा पण घेतला आहे मी. तर खूप टेस्ट बनवलं आहे ते जेवण. आमच्या भाचीने बनवलं आहे जेवण हे. भात जास्त घेतला आज, म्हणलं छोट्याशा प्लेटमध्ये दिसणार नाही बरोबर, म्हणून आज भात घेतला आणि पूर्ण अर्धा खाणार, अर्धा ठेवून देणार असं. बघा किती मस्त बनवलेलं आहे जेवण. कामावरून आलो तर मी लगेच जरा थांबलो, फ्रेश झालो आणि मग जेवण करायला सुरुवात केली. तेव्हा खूप टेस्टी जेवण होतं माझं. ते बघा, ही मच्छी बघा. शबाश. काटे भरपूर असतात त्याच्यामध्ये. ते बघा, काटे पण भरपूर आहेत. काटे भरपूर असल्यामुळे खायला खूप हार्ड पडते जाम. थोडी मुशी पण आली दाढी तोंडावर, नाकाच्या खाली आणि तोंडाच्या वरती. नाकाच्या खाली, तोंडाच्या वरती मुशी आली. आता बघा, हे बघा मच्छी कशी, बांगडा मच्छी. तर बांगडा मच्छी घरच्यांनी आणली होती म्हणून आणि आज बनवून ठेवलं मला खायला. असं आहे ते. हां, तेव्हा टेस्ट आहे. असं जेवण करायचं. हां, शबाश. कांदा खाल्ला वाटतं, कांदा. ते बघा, चपाती बरोबर भात आणि थोडं ग्रेव्ही. हां, तेव्हा किती मस्त लागतंय. असं जेवण करायचं. थोडी सर्दी पण झालेली आहे. हां. कांदा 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 खाल्ला. हां, <laughs> ते बघा मच्छी.
बांगडा मच्छी मला खूप आवडते ॲक्च्युली. मला कोणत्या कोणत्या मच्छी आवडतात माहिती आहे का? पापलेट मी जास्त नाही खात, ती तरी टेस्ट वेगळी लागते. कधी बांगडा झालं, कोळंबी झाली, मांजऱ्या झाल्या, असं असे मच्छी असल्या का खायला खूप मजा येते. कोळंबी तर विचारूच नका, तिची टेस्ट खूप मस्त असते. तिच्याने काहीतरी काहीतरी एक रोग असतो तो नीट होतो. काहीतरी थायरॉइड असं काहीतरी रोग बोलतात, तो नीट होतो त्याच्याने. हे काय कोळंबीवरून ते बघा, चपाती भात ग्रेव्ही मिक्स, असं जेवण करायचं. मी कधी पण लेफ्ट हाताने जेवतो, लहानपणापासून ती सवय मला. हा त्या बघा कसा जेवण करतोय बघा. परत मच्छी घेतो, भात मच्छी. हा आता पुढचा व्हिडीओ बघा. मी एका सोसायटीमध्ये गेलो होतो. हा ॲक्च्युली 22 तारखेचे 22 सप्टेंबरचा व्हिडिओ आहे. तर त्या ठिकाणी काळ्या रंगाचे किडे आले होते. तर त्याच्यामध्ये त्याच्या कसा स्प्रे केला ते बघा. ते बघा, ते किडे एवढे हार्ड होते ना, ते स्प्रे केलं तर ते किडे मरतच नव्हते लवकर. ते बघा जबरदस्त काळ्या रंगाचे किडे असतात ते. त्याच्या अंगाला काटे काटे पण असतात आणि जास्त करून ते पावसाळ्यामध्ये निघतात बाहेर ते. हे बघा, हे कोपऱ्यामध्ये लपले आहेत बघा, बारीक बारीक किडे ते. ते बघ किडे बघा ते. ते बघा, ते लाल लाल रंगाची पट्टी त्याच्या आतमध्ये लपलेली बघा, काळ्या रंगाचे किडे ते. खूप स्प्रे केला तरी मरत नव्हते, पण नंतर हळूहळू करून एक एक मिनिटाच्या आतमध्ये ते 1-2 मिनिटाच्या आतमध्ये मरून गेले ते. भिंतीला चिपकतात ते किडे. ते आपल्याला काहीच खतरा नसतो त्यांच्याकडून. ते वाढले का ते खूप खराब वाटतं ते. त्याच्यामुळं ते मग ते मॅडम बोलले, सर बोलले की ज्यांनी आम्हाला काम दिलं की ते मला खूप घाण वाटतं, तर त्याच्यामुळं तुम्ही या आणि ते काम करून टाका, ते स्प्रे करा त्यांच्यावरती. मग आम्ही बघा स्प्रे करतो त्याच्यावरती. ते बघा कसा स्प्रे केला आहे. ते बघा अजून पुढे पुढे पुरं वरची साईड पूर्ण त्यांची त्या किड्याने भरली होती. काळ्या रंगाचे किडे असतात ते, पूर्ण वरची साईड भरली होती ती.
मग ह्या साईडला पण आहे ते. आता हे ग्राउंडचं वाटतं. थांबा. हां, ग्राउंडचं आहे, ग्राउंडचं. हां, ग्राउंडचं आहे, ग्राउंडचं आहे का पाईप आहेत ना, टाकी बिकी आहे बाजूला. हां, ते बघा ते किडे बिडे. स्प्रे बघा कसा जबरदस्त चालतोय. फुस कसा स्प्रे चालतोय आपला जबरदस्त. सगळीकडचे आता आता नाही किडे वाटतात ते. त्यांनी काय अजून फोन केलाच नाही आता, म्हणजे ते किडे सगळे गेले असं आहे ते. म्हणून पेस्ट कंट्रोल करून घ्यावं लागतं, त्याच्यामध्ये किडे बिडे सगळे मरून जातात. ते बघा कशी किडे आहेत ते. ते ॲक्च्युली व्हिडिओमध्ये दिसले नाही ते, पण ते काळे काळे, त्या काळे काळे आपल्या जे दिसतात ना बारीक बारीक टिपके, ते ती किडे असतात ते. ती ती किडे आहेत ते ॲक्च्युली. हां, हा बघा हे लपलेले आहेत, बारीक असतात ना ते, लहान मोठे सर्व असतात ते. हे बघा, हे बघा किडा बघा, ते भिंतीला पण येतात, ते भिंतीला पण चिपकतात. बघा पंप बघा कसा मस्त चालतोय. स्प्रे बघा कसा भर्र येतोय. ते तेल वगैरे टाकलं ना त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे ते चांगलं चालायला लागलं पंप. ते बघा, हा याच्यावरती पण आहे ते किडे. हे बघा हे, हे बघा, हे बघा हे किडे, हे बघा हे ते बाकी किती दिसते ते काय ते ते भिंतीचे डाग आहेत आणि बाकी काही ठिकाणी ते आहेत ते काळे काळे किडे. हे बघा हे असे. वरती खाली सगळे किडेच किडे. ते लवकर मरत पण नव्हते ते किडे. एवढा वासाचा स्प्रे केला, मग त्याच्यानंतर हळूहळू ते 1-2 मिनिटानंतर हळूहळू मारायला लागले ते. मग भिंतीवर स्प्रे केला त्यांच्यावरती, मग 1 मिनटं थांबले, 2 मिनटं थांबले, पटकन खाली पडायचं आणि मग मरून जायचं किडा तो. असं आहे. मग बोललो औषधाची इफेक्ट आहे बोललो चांगला, म्हणजे रिझल्ट चांगला येतो. असं येते. बघा मग कसं स्प्रे करतोय ते.
इथं इथं पण आहे थोडी थोडी, या साईडला पण आहे. ते बघा सगळे ते म्हणजे सगळं खालचं जे भिंत आहे ना, छोटी भिंत, त्याच्या खाली पण ते किडे लागले होते, म्हणून मी स्प्रे करतो तिथं बघा. हे बघा या साईडला, या साईडला, कारण आपण जे व्हिडीओ बनवतो ना हे आपल्या मित्राच आपण दाखवतो. हे बघा असं आहे ते, दुसरं आपण कोणाला दाखवू शकत नाही ना, कारण आपल्या मित्राला बोललो हे बघ ती किडी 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 खतरनाक किडे आहेत, हे बघ भिंतीवर कशी किडे आहेत, हे बघ घरावर कशी किडे आहेत, हे बघ झाडावरची कशी किडे आहेत, आपण मित्रांना सांगतो ते सगळं. हे बघ ते वरती आहेत, हे बघ हे सगळे जे काळे काळे जे दिसतात ना तुम्हाला टिपके टिपके, ते सगळे ते किडे आहेत. ते ते त्यांच्या अंगावरती ना काळे काळे या पण असतात, काटेरी काटे असं आहे ते. झोप पण यायला लागली खूप. ते बघा बापरे, ते बघा, हे बघा, हे दिसले काय काळे काळे, हा काळे किडे. हे बघा इथे पण आहे. ते ते आतमध्ये नाही का, ते आतमधल्या पॅसेज असतो त्याच्यावरती बघा कसं जेट करून कसं मारले बघा स्प्रे, जेट जेट बोलतो त्याला, जेट करून कसं मारलं बघा, किती जबरदस्त स्प्रे चालतोय ना. त्याच्यामध्ये तेल टाकलं ना, तेल आतमध्ये ते तेल टाकलं का मग स्प्रेचा स्पीड वाढतो मग. हो का, म्हणजे काम करायला मूड येतो मग, माहिती आहे का. हां त्या बघा मजा येते खूप, माहिती आहे का. मी पेस्ट कंट्रोलचं काम ॲक्च्युली एक मुलगी आहे ती, मी तिच्याशी लव करतो ना, त्याच्यामुळे मी हे काम करायला सुरुवात केली. असे असे तर ते डॉक्टर वगैरे आहे ना ती, तर त्याच्यामुळे मी बोललो मी पण पेस्ट कंट्रोल डॉक्टर बनतो बोललो, मला हे काम आवडलं मग असं आहे. कारण ते डॉक्टर आतमधले किडे मारतात आणि आपण डॉक्टर बाहेरचे किडे मारतो, असं मतलब अंदर बाहेर अंदर बाहेर असं आहे. <laughs> तुम अंदर हम बाहेर, हम बाहेर तुम अंदर, असं आहे ते. हो.
हे बघा, हे कसे मारतात बघा. हे बघा, हे अंदर बाहर बाहर अंदर. ह्या साईडला पण आहे. हा खालचा पॅसेज ॲक्च्युली दुसरा का तिसरा माळाच्या खाली आहे ना, त्याच्या खालचा हा पॅसेज आहे. हां, बरोबर बरोबर. मजा आहे, मजा आहे. हे बघा हे, हे बघा हे काळे काळे किडे. कामामध्ये खूप प्रॉब्लेम असतो, सारखी कामं सगळे उलटे सुलटे असतात, धावपळ पण खूप होते, पण होतं हँडल कसं कसं करून, असं आहे ते. तर मित्रांनो, प्लीज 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 सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करून शेअर करा. तुमचे कोणी मित्रमंडळी असतील त्यांना पण दाखवा आणि त्यांना पण शेअर करून सबस्क्राईब करायला सांगा. खूप उपकार होतील मित्रांनो. मग तुम्हाला मग मी अजून चांगले चांगले व्हिडिओ बनवून दाखवेल. मी गायक पण आहे, गीतकार पण आहे. मग मी तुम्हाला चांगले गाणे लिहून स्वतः गाऊन ऐकवेल. म्हणून चांगल्या चांगल्या तऱ्हेने मला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तेव्हा किती पण किडा आहे. इथं पण आहे बघा किडा. हे बघा, हे काळे काळे जे दिसतात ना ते किडे पण आहेत आणि भिंतीला लागले थोडे डाग पण आहेत. हे डाग आहेत ॲक्च्युली, किडे नाही ते. ते डिश अँटेन लावतात ना त्याचं ते. हे बघा हे असं. हा बघा वरती आहेत ना काळे काळे, ते किडे आहेत ते. बघा कशी बघा. हे बघा हे बारीक बारीक किडे बघा, ते भिंतीच्या ह्याच्यामध्ये लपलेले आहेत ते बघा, वरती पण चढलेले ते.
तर मित्रांनो, माझा जर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर मला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करा. तर चला, हा आता व्हिडिओ मी इथंच बंद करतो. नमस्कार.